आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. उमदी गावचे सुपुत्र, भाजपाचे युवा नेते, राजकारणातील हुकुमी एक्का, युवकांचे आयडियल आमदार श्री गोपीचंद पडळकर साहेब यांचे कट्टर आमचे बंधू श्री संजय अण्णा तेली यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीशैल भीमन्ना मुचंडी सर, मुख्याध्यापक व सहशिक्षिका सौ प्रतिभा फकीरप्पा कराजनगी, जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा, विवेकानंद वस्ती, सोन्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.